नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर आणि गुजरखेडी येथे परमपूज्य सतगुरू कबीर जयंती साजरी. प्राप्त माहितीनुसार नागपूर जिल्ह्यातील सावनेर शहर आणि नजीकच्या गुजरखेडी गावात परमपूज्य सतगुरू कबीर साहेब जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शांतता आणि एकतेचा संदेश देण्यात आला. गुजरखेडी येथील ऐतिहासिक परमपूज्य मौनीबाबा देवस्थानात प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. या सोहळ्याला पूज्य महंत श्री हिरादास साहेब, रोहना, पूज्य महंत श्री सपनदास साहेब, खानगाव आणि श्री बाबुरावजी लोलुसरे, संस्था अध्यक्ष यांची प्रमुख उपस्थित होते. हा दिवस केवळ एका संताच्या जयंतीचा सोहळा नसून समाजात एकता आणि बंधुत्वाची भावना दृढ करणारा एक महत्त्वपूर्ण सामाजिक आणि आध्यात्मिक उपक्रम ठरला. सावनेरमध्ये भव्य शांती संदेश यात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये अनेक स्वयंसेवकांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. तिथे उपस्थित प्रफुल्ल महंत, सुभाष महाजन, सतीश धमदे, प्रमोद भुरके, शंतनू भजन, अशोक कारेमोरे, निखिल भुरके, सतीश सुके, संजय मालापुरे, किशोर धपके, मनीषा आढे, साजन महंत, सुनील भुरके, विनोद महाजन, ईश्वर धपके, निलेश पुतोरिया, कुणाल धपके, जितेंद्र घाटे, अरविंदजी महंत, दीपक बोडी, रवींद्र बोडी आणि दिलीपजी पाटील यांचा समावेश होता. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.